ही वस्तुस्थिती कशी नाकारता येईल की सुशांत सिंग राजपूत ज्या फ्लॅटमध्ये त्याचा मृत्यू झाला तो फ्लॅट चौकशीसाठी ताब्यात ठेवला पाहिजे. तो फ्लॅट उद्धव ठाकरे सरकारनं घाई गडबडीत मूळ मालकाला परत केला. अध्यक्ष मग एवढंच झालं नाही, त्या त्या फ्लॅटला अडुसष्ट दिवसात परत दिला. त्या फ्लॅटमधलं सगळं फर्निचर काढलं गेलं, त्या फ्लॅटला रंगरंगोटी केली गेली. काय कारण? त्यांना पुरावे उठवायचे होते, त्यांना पुरावे नष्ट करायचे होते. एका बाजूला सुशांत सिंग राजपूतचा फ्लॅट उद्धव ठाकरे सरकार रंगरंगोटी करतं, फर्निचर हटवतं, तो फ्लॅट मूळ मालकाला परत देतं आणि दुसऱ्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ती रिया चक्रवर्ती आहे, तिचे प्रवक्ते उबाठाचे नेते, तिचे प्रवक्ते शरद पवार गटाचे नेते होत असतील, त्याचा अर्थ काय लावायचा अध्यक्ष महोदय?
देतोय देतोय दोन मिनिटात तुम्ही बोला, दोन मिनिटात
सीबीआयनं या प्रकरणाला, हे प्रकरण पहिल्या दिवसापासून ज्यांच्या मनामध्ये खोट नव्हती तर प्रकरण सीबीआयला का नाही दिलं? बिहारचे पोलीस चौकशीसाठी येतात, यांनी का त्या पोलिसांना अडवलं?
देतो
पोलिसांना चौकशी करू दिले नाही, यांच्या मनामध्ये काय संशय होता अध्यक्ष महोदय? आता मी असं काय चुकीचं बोललो की या सगळ्या सदस्यांच्या मनाला मिरची लागली?
तुम्हाला देतोय देतोय
अध्यक्ष महोदय, रेकॉर्डवर चुकीचं येता कामा नये. सीबीआयला या उद्धव ठाकरे सरकारनं सुशांत सिंग राजपूत प्रकरण केव्हा दिलं? त्यावेळेस दिलं ज्यावेळेस त्यांनी पुरावे नष्ट केले, बिहारच्या पोलिसांना चौकशी करू दिली नाही. माझी सरकारला विनंती आहे, दिशा सालियन प्रकरणात अजूनही एसआयटीची केस ओपन, एसआयटी ओपन आहे.
सर्वांनी जागेवर बसा, देतोय ना मी, हा देतोय तुम्हाला, तुम्हाला देतो, जागेवर बसा,
दिशा सालियन प्रकरणात चौकशी होत असताना पुन्हा एकदा माननीय मंत्री महोदय, माझी अध्यक्षांच्या मार्फत तुम्हाला विनंती आहे, सुशांत सिंग राजपूतचा मृत्यू, रिया चक्रवर्तीचा रोल आणि पुरावे नष्ट करण्यामध्ये उद्धव ठाकरे सरकारचा काय कार्यभाग होता, या दोन्ही गोष्टी अध्यक्ष महोदय या नवीन एसआयटीच्या प्रकरणात त्याची चौकशी झाली पाहिजे.
देतोय मी, देतोय देतोय
आणि हे अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय मी काय चुकीचं बोलतोय का? बिहारच्या पोलिसांना अडवलं कोणी? उद्धव ठाकरे सरकारने. त्या सुशांत सिंग राजपूतच्या घराला रंग कुणी लावला?
देतोय देतो देतो
उद्धव ठाकरे सरकारने. त्याचं फर्निचर कुणी काढलं?
कदम साहेब,
उद्धव ठाकरे सरकारने. का काढलं? पुरावे नष्ट करायचे होते म्हणून काढलं. अध्यक्ष महोदय, विषय गंभीर आहे. एसआयटी न जी एसआयटी दिशा सालियनची चौकशी करते, त्या मृत्यूची चौकशी करते नाही अध्यक्ष महोदय, त्या एसआयटी न सुशांत सिंग राजपूत, रिया चक्रवर्ती आणि उद्धव ठाकरे सरकारनं पुरावे नष्ट केले का याची चौकशी केली पाहिजे एसआयटी मार्फत, ही माझी मागणी अध्यक्ष महोदय. आणि सीबीआय कडे अडुसष्ट दिवस हा तपास का दिला नाही याची चौकशी उद्धव ठाकरे सरकारची झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
दोन सन्माननीय सदस्य नानाभाऊ.